कोणी लिहिले माहीत नाही, परंतु चांगलं वाटलं, त्याच्यामुळे तुमच्याशी शेअर करत आहे. तुम्ही एकही झाड लावू नका. तुम्ही एकही झाड लावू नका. ती आपोआप उगवतात. ती आपोआप उगवतात. तुम्ही फक्त ती तोडू नका. तुम्ही फक्त ती तोडू नका. तुम्ही कुठलीही नदी स्वच्छ करू नका. तुम्ही कुठलीही नदी स्वच्छ करू नका. ती प्रवाही आहे. ती प्रवाही आहे. स्वतः स्वच्छच असते. स्वतः स्वच्छच असते. तुम्ही फक्त तिच्यात घाण टाकू नका. तुम्ही फक्त तिच्यात घाण टाकू नका. तुम्ही शांतता प्रस्थापित करण्याच्या नादी लागूच नका. तुम्ही शांतता प्रस्थापित करण्याच्या नादी लागूच नका. सर्वत्र शांतताच आहे. सर्वत्र शांतताच आहे. तुम्ही फक्त द्वेष पसरवू नका. तुम्ही फक्त द्वेष पसरवू नका. तुम्ही प्राणी वाचवण्याचा प्रयत्न करण्याची गरजच नाही. तुम्ही प्राणी वाचवण्याचा प्रयत्न करण्याची गरजच नाही. ती क्षमता निसर्गात आहे. ती क्षमता निसर्गात आहे. फक्त त्यांना मारू नका. फक्त त्यांना मारू नका. जंगले जाळू नका. जंगले जाळू नका. तुम्ही माणसं काहीही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही माणसं काहीही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू नका. सर्व व्यवस्थितच आहे. सर्व व्यवस्थितच आहे. तुम्ही फक्त स्वतः व्यवस्थित राहा. तुम्ही फक्त स्वतः व्यवस्थित राहा. धन्यवाद.